Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
नमस्कार, मी abhijit karande. Mumbai तकच्या सेंटर पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खरं तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकांनंतर विजय आणि पराभवाची चर्चा अधिक व्हायला हवी, त्याचं आत्मचिंतन अधिक व्हायला हवं, पण त्यापेक्षा अधिक चर्चा आहे ती मतचोरीची. आणि त्याचं कारण असं आहे की राहुल गांधी जे विरोधी पक्षनेते आहेत लोकसभेतले, ते वारंवार इलेक्शन कमिशनवरती मतचोरीचा आरोप करतायत किंवा मतचोरीला मदत केल्याचा आरोप करतायत. याआधी त्यांनी कर्नाटकातल्या महादेवपुरा या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये एक लाख दोनशे पन्नास मतं वाढवल्याचा आरोप केलेला होता. अर्थात त्याचे काही पुरावेसुद्धा त्यांनी सादर केलेले होते. इलेक्शन कमिशननं ते सगळं नाकारलेलं होतं. मात्र त्यानंतर राहुल गांधी एक हायड्रोजन बॉम्ब घेऊन येत आहेत असं सांगितलं जात होतं. पण त्या हायड्रोजन बॉम्ब आधी राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनर म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्यावरती गंभीर आरोप केलेले आहेत आणि ते आरोप पुन्हा एकदा मतचोरीला मदत केल्याचे आहेत. आणि त्यामुळं चोरीचा मामला जो आहे तो देशाच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा तापताना आपल्याला बघायला मिळतोय. हर जगह चोरी का चर्चा, हर जगह है लूट मार, दिन दहाड़े लूट रहा है, हर तरफ फर्दे बशर, म्हणजे व्यक्ती, इन्सान, म्हणजे प्रत्येक ठिकाणी एखाद्या व्यक्तीची लूट होते. पण इथं यंत्रणा यंत्रणा लुटली जाते का, हा खरा प्रश्न आहे. काय म्हणतात राहुल गांधी? तर राहुल गांधींनी आज पुन्हा एकदा कर्नाटकमधल्या आलंद हा जो मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ, त्या मतदारसंघाचं उदाहरण दिलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की इथं सुद्धा मतचोरी झालेली आहे, पण यावेळेला मतं वाढवली नाही आहेत, तर यावेळेला मतं डिलीट केलेली आहेत किंवा ती मतदार यादीतून वगळलेली आहेत. आणि किती मतं वगळलेली आहेत, तर जवळपास सहा हजार अठरा मतं जी आहेत ती मतदार यादीतून वगळण्यात आली. आता ही मतं वगळण्यात आली तर मग ती कशी वगळण्यात आली हा सुद्धा प्रश्न पडेल. तर त्यांचं असं म्हणणं आहे की ही ऑनलाईन वगळण्यात आली आणि त्यासाठी काही निनावी लोकांनी थेटपणे अर्ज केले आणि मतं वगळली गेली किंवा तसा प्रयत्न झाला असा त्यांचा दावा आहे राहुल गांधींचा. त्यांचं असं म्हणणं आहे की बी एल ओ जे होत्या, हे उघडकीस कसं आलं, तर तिथल्या ज्या एक बी एल ओ होत्या त्या म्हणजे बूथ लेवल ऑफिसर, ज्या सरकारच्या सेवेमध्ये असतात, कोणी अंगणवाडी सेविका, कोणी शिक्षक असतं, कोणी आरोग्य विभागात काम करत असतं, त्यातल्या कोणाच्या तरी एका नातेवाईकाचं नाव जे आहे ते वगळण्यात आलं. आणि त्याची ज्या वेळेला तपासणी त्या नातेवाईकांनी केली की आपल्या नातेवाईकाचं नाव वगळण्यात आलं तर ते नेमकं कुणी वगळलं, कुणी त्याच्यासाठीचा अर्ज केलेला होता, कुणी त्यासाठी निवेदन दिलेलं होतं, तर त्यांच्या असं लक्षात आलं की ते त्यांच्या शेजाऱ्यांनीच दिलेलं होतं. आणि मग शेजाऱ्यांनी असं काही केलं म्हटल्यानंतर त्यांना शॉक बसला, धक्का बसला आणि त्या शेजाऱ्याला त्यांनी कन्फ्रंट केलं. त्यांनी विचारलं की अशा पद्धतीनं तुम्ही आम आमच्या नातेवाईकाचं नाव का डिलीट केलं? त्यावर ते म्हणाले की असं काही झालेलंच नाही आहे आणि आम्ही असं काही कोणाचं नाव डिलीट करण्यासाठी अर्जच केलेला नव्हता. आता मुद्दा असा आहे की मग हा अर्ज केलेला नव्हता तर मग अर्ज नाव कसं काय डिलीट झालं हा प्रश्न समोर आला. आता त्याच्यावरती पण आपण येणार आहोत. मग राहुल गांधींनी दुसरं उदाहरण दिलं, ते उदाहरण होतं त्रेसष्ट वर्षांच्या गोदाबाई नावाच्या एक महिला आहेत की ज्या वयोवृद्ध आहेत, त्रेसष्ट वय आहे, घरातून फारशा बाहेर निघत नाही आहेत आणि त्यांच्या निवेदनावरून जवळपास बारा मतदार डिलीट केल्याचा राहुल गांधींचा दावा आहे किंवा राहुल तिथं डिलीट करण्याचा प्रयत्न केल्याचा त्यांचा दावा आहे. त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही अशा काही पद्धतीचं निवेदन केलं होतं का किंवा ॲप्लिकेशन केलं होतं का, अर्ज केला होता का, ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा पद्धतीचं काही केलं होतं का, तर ते म्हणाले की नाही, अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं निवेदन मी दिलेलं नव्हतं, माझा त्याच्याशी काही संबंध नाही. आणि त्या गोदाबाईंचा बाईट किंवा व्हिडिओज त्यांनी तिथं सादर केला आणि मग संशय बळावू लागला. आता त्यांनी परत अजून एक उदाहरण दिलं, ते होतं सूर्यकांत नावाच्या व्यक्तीचं. सूर्यकांत यांनी बारा मिनिटात चौदा वोटर डिलीट केल्याचा त्यांचा दावा आहे किंवा त्यांनी तसा प्रयत्न केल्याचा दावा आहे. आता त्यांच्या एक बबिता नावाच्या व्यक्ती होते, त्यांचंही नाव या सूर्यकांत यांनी डिलीट केल्याचं दिसत होतं. मग त्या बबिता यांनी त्यांना विचारलं की तुम्ही माझं नाव का डिलीट केलं, ते म्हणाले की मी असं काही केलेलं नाही आहे. आता बारा मिनिटात चौदा नावं डिलीट करणं ही सोपी गोष्ट नाही आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला वोटर डिलिशनचा जर फॉर्म भरायचा असेल तर बराच वेळ लागतो आणि ती ऑनलाईन प्रोसेस होण्यासाठी पण बराच वेळ लागतो. मग तुम्ही बारा मिनिटामध्ये चौदा वोटर कसे काय डिलीट करू शकता, हा सुद्धा प्रश्न उपस्थित झाला. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक उदाहरण दिलं नागराज नावाच्या व्यक्तीचं. त्या व्यक्तीनं दोन अर्ज छत्तीस सेकंदात फाईल केलेत वोटर डिलिशनचे किंवा मतदार यादीतून वगळण्याचे, आणि त्याची वेळ जी आहे ती पहाटे चार वाजताची आहे. आता चार वाजताची वेळ आणि छत्तीस सेकंदामध्ये जर अर्ज सबमिट झाले असतील तर ते इतक्या काय वायुवेगानं खरं तर रोबोटच काम करू शकतो. म्हणजे आपल्यासारखी माणसांना तो फॉर्म वाचून त्याचे तपशील भरेपर्यंत बराच वेळ जातो, पण इतक्या वेगानं ते झालं. आता मुद्दा असा आहे की जे कोणी हे करतंय तर त्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे असं राहुल गांधींचा दावा आहे. टेक्नॉलॉजीचा वापर म्हणजे काय, तर त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या लोकांनी हे अर्ज केले वोटर डिलिशनसाठी, समजा कर्नाटकातले मोबाईल आहेत, म्हणजे कर्नाटकातल्या लोकांची नावं डिलीट करायचे, तर त्यांनी कर्नाटकातले मोबाईल यूज केलेच नाही आहेत, त्यांनी इतर राज्यातले मोबाईल यूज केले. आणि म्हणजे दिल्लीत बसून त्यांनी कुठल्या तरी तामिळनाडूच्या माणसाचा नंबर यूज केला आणि मग कर्नाटकातल्या माणसाचं नाव डिलीट केलं, अशा पद्धतीनं त्यांनी ती मोडस केलेली आहे. आणि मग हे कळालं कसं की या व्यक्तीनं काय म्हणू आपण त्याला की अर्ज केला होता की एक्स व्यक्तीचं नाव डिलीट करण्यासाठी, तर त्यांनी मतदार यादीतलं सिरियल नंबर जो आहे ए किंवा पहिल्या क्रमांकाचा, तर त्याला त्यांनी अर्जदार केलेलं होतं. आणि प्रत्येक ठिकाणी असंच दिसतं की ज्या सिरियल क्रमांकमध्ये मतदार यादीतला ए जो आहे किंवा पहिल्या क्रमांकाचा जो व्यक्ती आहे तो तिथं अर्जदार असल्याचं दिसून येत आहे. आणि त्यामुळं प्रत्येक ठिकाणी ते एक प्रोग्रॅमिंग, याचा अर्थ असा आहे की त्यांचा असं दावा आहे राहुल गांधींचा, त्यांचं असं म्हणणं आहे की एका प्रकारे सॉफ्टवेअरची मदत घेऊन एक प्रोग्रॅम फिक्स करण्यात आला, तो प्रोग्रॅम तयार करून त्याच्या आधारे ऑनलाईन ही नावं डिलीट करण्याचे प्रयत्न झाले आणि त्यासाठी मास लेवलवरती हे करण्यात आलं. मास लेवलवरती म्हणजे त्यांनी एका प्रकारे त्यांचा असा दावा आहे की कुठल्यातरी कॉल सेंटरच्या मदतीनं एखाद्या मोठ्या यंत्रणांचा हातभार त्यासाठी लावूनच हे सगळं करणं शक्य आहे. हे एका दुसऱ्या व्यक्तीचं काम नाही किंवा पार्टीच्या कार्यकर्त्याचं सुद्धा हे काम नाही आहे, त्याच्या बस की बात नाही आपण ज्याला म्हणतो ना तसं हे आहे. आता मुद्दा असा आहे की हे सगळं लक्षात आल्यानंतर पुढं काय झालं, तर लक्षात आल्यानंतर त्यांनी आळंदमधलं उदाहरण घेतलं आणि आळंदमध्ये त्यांच्या लक्षात आलं की दहा जे बूथ होते, ज्या बूथमधली ही नावं डिलीट करण्यात आली ते दहासुद्धा बूथ काँग्रेससाठी हे एका प्रकारे अनुकूल असलेले बूथ होते किंवा तिथे त्यांना चांगलं मतदान पडत होतं. दोन हजार अठरामध्ये दहापैकी आठ बूथ जे होते ते काँग्रेसने इथले जिंकलेले होते, म्हणजे त्यांना जास्त मतदान तिथून मिळालं आणि तिथलेच जवळपास सहा हजार मतदार कापण्यात आलेले आहेत. म्हणून त्यांना असा संशय आहे की इलेक्शन कमिशन अशा पद्धतीनं कोणाला तरी मदत करतंय का, किंवा करतंय म्हणजे की याचा तपास न करून मदत करतंय का, म्हणजे ते स्वतः त्याच्यामध्ये सहभागी असं त्यांचा दावा नाही आहे राहुल गांधींचा. आणि मग याच्याबद्दलची एक तक्रार जी आहे ती करण्यात आलेली होती कर्नाटक सी I डीला. मग कर्नाटक सी I डीनं त्याचा तपास चालू केला आणि त्यातला जो तक्रारदार आहे तो इलेक्शन कमिशनचाच एक अधिकारी आहे असं सांगण्यात आलं. आणि मग ती तक्रार करण्यात आल्यानंतर त्यांनी तपास सुरू केला सी I डीने की हे मतदार डिलीट करणारे लोक कोण आहेत. आणि मग त्यांनी एक पत्र लिहिलं. ते पत्र लिहिलं कोणाला, तर ते पत्र लिहिलं इलेक्शन कमिशनला, म्हणजे चीफ इलेक्शन कमिशनर जे आपले नवी दिल्लीत बसतात, तर दिल्लीतल्या मुख्य निवडणूक आयुक्तांच्या कार्यालयाला पत्र लिहिलं. आणि त्यांनी काय मागितलं, त्यांनी मागितलं की बघा हे मतदार डिलीट करणारे लोक जे आहेत ते कोण आहेत, कुणी असा प्रयत्न केला आहे का किंवा काय, किंवा डेस्टिनेशन I P काय आहेत की ज्या नंबरवरून हे मतदार डिलीट करण्यात आले त्यासाठी जे डिव्हाइस वापरण्यात आले तर त्याचे डेस्टिनेशन I P, किंवा त्यासाठी समजा कम्प्युटर वापरला असेल, काही लॅपटॉप वापरला असेल, अजून काही वापरलं असेल, आयपॅड वापरला असेल, त्याचा डेस्टिनेशन I P काय आहे त्यांनी मागितला. ज्या फोनवरून वोटर डिलीट करण्यात आले त्याचे I P address मागितले मागितले डिव्हाइस डेस्टिनेशन पोर्ट द्या असं म्हणून त्यांनी सांगितलं, फोन नंबर मागितले, फोन नंबरचे वापरकर्त्यांची नावं मागितली आणि जे ओ टी पी जनरेट होतात ते ओ टी पी कुठल्या नंबरला गेले त्याचा ट्रेल जो आहे की कारण की तुम्हाला जर वोटर लिस्टमधून नाव डिलीट करायचं असेल आणि जर त्याच्यासाठी जर काही आवेदन केलेलं असेल तर तुम्हाला त्याचा ओ टी पी येतो असा त्यांचा दावा आहे. तो ओ टी पी आल्याशिवाय तुम्हाला ते पुढं जाता येत नाही, ती प्रोसेस होत नाही. तर मग ते ओ टी पीचा ट्रेल कुठल्या कुठल्या ह्याच्यामध्ये होतात ते पण त्यांनी मागितलं. आता इलेक्शन कमिशनला अशी अठरा पत्रं जी आहेत ती सी I डीनं लिहिल्याचा त्यांचा दावा आहे. अठरा पत्रं लिहिली, माहिती मागवली, पण उपयोग काहीच झाला नाही. प म्हणजे याची जी तक्रार होती की आणि त्याचा जो तपास सुरू झाला तो दोन हजार फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये चालू झाला. मार्च दोन हजार तेवीसला पहिलं पत्र सी I डीनं इलेक्शन कमिशनला पाठवलं दिल्लीला, काहीच उपयोग झाला नाही. त्याच्यानंतर स्मरणपत्र अठरा वेळा पाठवण्यात आली की आम्हाला ही माहिती हवी आहे, हवी आहे, लवकर पाठवा, पण त्याच्याला त्याला काही उत्तर इलेक्शन कमिशननं दिलेलं नाही आहे. उलट इलेक्शन कमिशनने अशी माहिती पाठवली ज्याचा काही उपयोगच नाही आहे, पण जी माहिती उपयोगाची आहे त्यातली कुठलीच माहिती द्यायला इलेक्शन कमिशननं काय तत्परता दाखवली नाही असं दिसतंय. अखेर कर्नाटक इलेक्शन कमिशन जे आहे, स्टेट इलेक्शन कमिशन जसं आपण म्हणतो, आपल्या इथे पण आहे महाराष्ट्र स्टेट इलेक्शन कमिशन, तसं कर्नाटक इलेक्शन कमिशननं पुन्हा मुख्य निवडणूक आयुक्त कार्यालयाला पत्र पाठवलं की ह्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या जर व्हेरीफाय करायच्या असतील आणि त्या जर तडीस न्यायच्या असतील तर हे सगळे पुरावे आपल्याला लागतील. म्हणजे काय लागेल, डिव्हाइस डेस्टिनेशन पोर्ट लागेल, फोन नंबर ज्याच्यावरून हे सगळं झाले ते लागतील, फोन नंबरच्या वापरकर्त्यांची नावं द्यावी लागतील, त्यासोबतच डेस्टिनेशन I P द्यावे लागतील जे डिव्हाइस वापरले गेले त्या कामासाठी, ज्या फोनवरून वोटर डिलीट केले त्याचे I P address लागतील. आणि हे सगळं त्यांनी मागवलं, मात्र त्याचाही काही उपयोग झाला नाही. त्यासाठीचं पहिलं पत्र जे इले कर्नाटक इलेक्शन कमिशनने पाठवलेलं होतं ते मार्च दोन हजार पंचवीसला पाठवलेलं होतं आणि अखेरचं जे स्मरणपत्र पाठवलं आहे ते याच महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्यातच पाठवलेलं आहे, पण त्याचाही काही उपयोग झाल्याचं दिसत नाही. आता मुद्दा असा आहे की राहुल गांधींनी इतके गंभीर आरोप केल्यानंतर इलेक्शन कमिशननी त्याला तातडीनं उत्तर दिलेलं आहे आणि हे उत्तर जे आहे ते उत्तर धक्कादायक उत्तर आहे. ते का ते काय म्हणतायत की बघा, माझ्या हातामध्ये हा पेपर आहे, इलेक्शन कमिशनचं उत्तर आहे या पेपरमध्ये. मी म्हणजे हा पेपर हा जर झूम करून दाखवता आलं ना तर उत्तम होईल खरं तर, कारण की हे फार इंटरेस्टिंग उत्तर आहे इलेक्शन कमिशनचं आणि म्हणून मला असं वाटतं की हे झूम करून दाखवायला पाहिजे. इथं काँग्रेस I N C काँग्रेसचं हे ट्विटर हँडल आहे ज्याच्यामध्ये आपण बघतोय की special press briefing by L O P Rahul Gandhi असं दिलेलं आहे आणि त्यांचा फोटो आहे आणि त्याच्यावरती ठप्पा लावला इलेक्शन कमिशननी की त्यांनी दिलेली माहिती इनकरेक्ट आहे. आता त्यांनी इथं काय म्हटलं, ॲलिगेशन्स काय आहेत, allegations made by Rahul Gandhi are incorrect and baseless असं त्यांचं म्हणणं आहे इलेक्शन कमिशनने. इलेक्शन कमिशन म्हणते की अत्यंत चुकीचे आणि कुठलाही आधार नसलेले आरोप जे आहेत ते राहुल गांधींनी केलेले आहेत. पहिला त्याच्याबद्दलचं फॅक्ट चेक आता त्यांनी खाली लिहिलं की E C I fact check, no deletion of any vote can be done online by any member of the public as misconvinced by Shri Rahul Gandhi, misconceived by Rahul Gandhi. म्हणजे कुठल्याही पद्धतीनं ऑनलाईन वोटर डिलिशन जे आहे तर ते by any member of public होऊ शकत नाही, म्हणजे पब्लिककडून होऊ शकत नाही. पण याचा अर्थ असा आहे का की काही यंत्रणांमधल्या लोकांकडून होऊ शकतं, माहिती नाही आहे. In two in two thousand twenty three certain unsuccessful attempts were made for deletion of electorals in Aland assembly constituency and an F I R was filed by the authority of E C I itself to investigate the matter. दोन हजार तेवीसमध्ये असा प्रयत्न झाला होता आणि हे ई सी आयनी मान्य केलेलं आहे. आणि ही महत्त्वाची गोष्ट आहे की असा प्रयत्न झाला होता, याचा अर्थ असा आहे की असा प्रयत्न मास लेवलवरती करण्याचा कोणीतरी प्रयत्न केलेला आहे. कोणाला नको आहे ती नावं वोटर लिस्टमध्ये, मग हा प्रश्न निर्माण होतो ना. पण ते आपण नंतर त्याची चर्चा करू. As per records, Aland assembly constituency was won by Subo Subodh Guttedar B J P in twenty eighteen. म्हणजे दोन हजार अठराला ज्यावेळेला इलेक्शन झाले त्याला भाजपनं हा मतदारसंघ जिंकलेला होता. मात्र दोन हजार तेवीसमध्ये बी आर पाटील जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी हा मतदारसंघ जिंकलेला आहे. मग तुम्ही आरोप करताय तर हा काँग्रेसने कसा जिंकला असं त्यांना अधोरेखित करायचा. मुद्दा असा आहे की याच्यातून काही प्रश्न निर्माण होतात. आता जर no deletion of any vote can be done online by any member of the any member of public as misconceived by Shri Rahul Gandhi असं जर म्हटलेलं आहे, तर मग हे प्रयत्न केले जे दुसऱ्याच मुद्द्यामध्ये ते मान्य करतात की असे प्रयत्न कोणीतरी केले आहेत, ते प्रयत्न कोणी केले, ती लोकं कोण होती, त्या लोकांचे I P address काय ट्रेस करण्याचा प्रयत्न झाला आहे का, कुठल्या नंबरवरून हे प्रयत्न करण्यात आले, कुठल्या काय डिव्हाइसवरून हे झालं हे तपासण्याचा प्रयत्न केला का, आणि त्याची काय चौकशी आत्तापर्यंत झाली. जर चौकशी सी I D करतो तर त्याला इलेक्शन कमिशननं नेमकं काय उत्तर दिलं, इलेक्शन कमिशननी त्याला मदत केली का, इलेक्शन कमिशनकडून जी मदत अपेक्षित होती ती इलेक्शन कमिशननं दिली आहे का. मुद्दा असा आहे की जर प्रयत्न झाला आहे, चोरी झाली नाही पण चोरी करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे घरातून थेटपणे वस्तू घेऊन नाही जाता आल्या त्यांना, पण त्यांनी कडी कोयंडे तोडलेले आहेत, दाराचं नुकसान केलेलं आहे. जर दाराचं नुकसान केलेलं आहे तर ते नुकसान करण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांना तर शोधलं पाहिजे. मग इलेक्शन कमिशनला जर ही लोकं शोधायची असतील तर त्यांना सी I डीला मदत तर करावी लागेल, मग त्यासाठीची जी काही माहिती आहे ती तर माहिती द्यावी लागेल. पण तशा पद्धतीने मग चोरी झाली नाही म्हणून आता आपण काही तपास करायचा नाही असं तर होऊ शकत नाही. सी सी टी व्ही बघावा लागेल, कुठून आले चोर, कुठल्या दिशेने गेले हे तर बघावं लागेल, त्यांचा ट्रेस काढावा लागेल, ही लोकं कोण होती ते बघावं लागतील. पण हे शोधण्यासाठी ज्या यंत्रणा काम करतायत, मग ते स्टेट इलेक्शन कमिशन असेल किंवा कर्नाटक सी I D असेल, तर त्याला का मदत नाकारली जाते हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की बघा, कोण जिंकलं कोण हारलं हा मुद्दा नाही आहे इथे. मुद्दा असा आहे की मतदार वाढले हा पण आरोप होता, तो डिनाय करण्यात आला. तो मग डिनाय करताना तुम्ही काही त्याचे फॅक्ट पुरावे दिले का? एका घरामध्ये नव्वद वोटर कसे आले, एकाच घराच्या नंबर शून्य नंबर नंबरच्या घरावरती कसे काय इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वोटर तिथं नोंदवण्यात आले, त्याच्यानंतर त्यांच्या आईवडिलांची नावं एस क्यू आर क्यू अजून काय पी क्यू झेड अशी कशी काय देण्यात आली, तर हे मतदार आले आणि मग ते गेले कुठे नेमके, बी एल ओंना हे दिसले नव्हते तर मग हे अचानकपणे रजिस्टर कसे झाले. तर या सगळ्याची माहिती जी आहे ती जशी देता आली नाही, तसं पहिल्या याच्यामध्ये म्हणतात की कुठलाही सामान्य माणूस, पब्लिक पर्सन जो आहे, member of public as misconceived by Rahul Gandhi, तो डिलिशन करू शकत नाही. पण दुसऱ्या याच्यामध्ये जे म्हणतात की certain unsuccessful attempts were made by deletion of electorals in Aland assembly constituency, जर हे झालेले आहेत प्रयत्न तर मग त्याचा शोध का घेतला जात नाही, मग त्याचा शोध घेणाऱ्यांना का मदत केली जात नाही, हा प्रश्न विचारला तर तो चुकीचा ठरेल का, हा प्रश्न आहे. मग आता राहुल गांधींनी जे म प्रश्न उपस्थित केलेत किंवा जो गौप्यस्फोट त्यांच्या भाषेत गौप्यस्फोट केला आहे, आपण तर केवळ बघतोय की राहुल गांधी आरोप करतात इलेक्शन कमिशनवरती आणि इलेक्शन कमिशन ते केवळ नका नाकारताना आपल्याला बघायला मिळतंय, पण त्याच्याबद्दलचे पुरावे जे आहेत ते इलेक्शन कमिशन का देत नाही हा खूप महत्त्वाचा विषय आहे. मग मुद्दा असा आहे की काही विशिष्ट लोक मास लेवलवर तंत्रज्ञानाचा वापर करून अशा पद्धतीनं मतदारांची नावं कापण्याचा प्रयत्न करतंय का, तर हा करतं हे मान्य केलं आहे इलेक्शन कमिशननी, कारण certain certain unsuccessful attempts were made for deletion of electors in Aland Aland assembly in twenty twenty three असं इलेक्शन कमिशननीच म्हटलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की जर असं होत असेल तर इलेक्शन कमिशनने त्याची पडताळणी का केली नाही? इलेक्शन कमिशननी पडताळणी करायला पाहिजे, पण ती पडताळणी इलेक्शन कमिशन स्वतः करू शकत नाही आहे, तर ती कमी पडताळणी करणाऱ्या सी आय डीला ती मदत का केली जात नाही, हा दुसरा मुद्दा आहे. ऑनलाईन नावं डिलीट केल्यानंतर त्या त्या मतदारांनी तक्रारी करूनही बी एल ओ किंवा तत्सम अधिकाऱ्यांनी याची तपासणी का केली नाही? आता मुद्दा असा आहे की ते म्हणतायत की असं ऑनलाईन डिलिशन होत नाही, मग ह्या ज्या काय बबिता आहेत ज्यांना राहुल गांधी यांनी स्टेजवरती प्रेझेंट केलेलं होतं की ज्यांचं नाव डिलीट झालेलं आहे, त्यांनी तर कुठलं काय स्वतः तर स्वतःचं नाव डिलीट करण्यासाठी निवेदन दिलेलं नव्हतं, मग त्यांचं नाव कसं डिलीट झालं? कोणी काही फिजिकली ॲप्लिकेशन त्यासाठी दिलेलं होतं का? तर तो पण मुद्दा बघितला पाहिजे. हे जे काही सूर्यकांत आहेत की ज्यांनी बारा मिनिटात चौदा वोटर डिलीट केल्याचं दिसतंय तिथे, तर ते मग ते कसं दिसतंय, ते का दिसतंय तिथं, तर त्याचाही मला असं वाटतं की थोडी माहिती जी आहे ती इलेक्शन कमिशननी दिली पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे त्यातला की हे जे काय नागराज आहेत किंवा दोन अर्ज छत्तीस सेकंदात फाईल केल्याचं दिसतंय, तर मग हे हे का दिसतं आहे तिथं? तुमच्या सिस्टममध्ये या सगळ्याचे नोंदी ज्या आहेत त्या का दिसत आहेत, हा पण प्रश्न आहे. आणि म्हणून ज्या गोदाबाईंचा बाईट दिसतो आहे की ज्यांनी म्हटलं की मा मी काय असा प्रयत्न केलेला नव्हता, त्या त्रेसष्ट वर्षांच्या आहेत, तर मग ते तिथं का दिसून येतं आहे? तर हे सगळे प्रश्न जे आहेत हे प्रश्न मला असं वाटतं की उरतायत की ज्याची उत्तरं जी आहेत ती मला असं वाटतं इलेक्शन कमिशनला द्या त्यांनी द्यायला हवीत, पण ते केवळ असं काय इनकरेक्ट म्हणून तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करतात, पण प्रश्न उरतायत. जर या प्रकरणाची ठोस तक्रार प्राप्त झाली आहे, मग इलेक्शन कमिशन कुठल्या मोबाईलवरून, कुठल्या I P ॲड्रेसवरून, कुठल्या पी सीवरून ही नावं डिलीट करण्याचा प्रयत्न झाला, त्याचे I P address, नावं, फोन नंबर, पोर्ट नंबर का देत नाही? प्रयत्न तर झाला आहे, मग त्याचे पुरावे द्यायला काहीच हरकत नाही. इलेक्शन कमिशन काही लपवण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप जे राहुल गांधी करतायत, तर त्याच्यामध्ये पारदर्शकता ठेवून अपेक्षित ती माहिती दिली तर हा आरोप होणार नाही, स्वाभाविक आहे. आणि मतदारांची नावं वाढवताना अचानकपणे एका घरात सत्तर ऐंशी मतदार जसे दाखवण्यात आलेले होते तसे त्यांचे पत्ते सापडले नाहीत, ते शून्य नंबर घरावरती राहताना आढळले होते, त्यांची त्यांच्या वडिलांची नावंही वेगवेगळ्या I K P वगैरे अशा पद्धतीची काहीतरी लिहिली होती, तर तसाच संशय त्याच्यामुळे वाढलेला होता. तर आताच्या नावं डिलीट करण्याच्या प्रक्रियेमुळे सुद्धा तसंच होतंय का, हा सुद्धा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळी प्रक्रिया जी आहे ती बघा, तुम्ही केवळ हे चुकीचं आहे असं म्हणून चालणार नाही, त्याचे पुरावे द्यावे लागतील. इलेक्शन कमिशनला हे राहुल गांधींच्या ट्विटवरती काय ग्राफिक करून लिहिणं की हे इनकरेक्ट आहे, हे अत्यंत सोपं काम आहे. मला असं वाटतं की जर प्रयत्न झाला आहे की जे इलेक्शन कमिशनने मान्य केलं आहे तर तो प्रयत्न करणारे लोक शोधणं हे सुद्धा इलेक्शन कमिशनचं काम आहे आणि त्यासाठी मदत करणं सुद्धा इलेक्शन कमिशनचं काम आहे. मला असं वाटतं हे इलेक्शन कमिशन करत नाही आणि हाच त्यातली ही त्यातली सगळ्यात मोठी गोम आहे असं मला म्हणावं लागेल. मागच्या वेळेला सुद्धा ज्यावेळेला महादेवपुराबद्दल आपण बोललो होतो त्याही वेळेला आपण प्रश्न उपस्थित केले होते. इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता ही सर्वोपरी असायला हवी. त्याचं कारण असं आहे की देशातल्या लोकशाहीचा कणा मजबूत राहावा यासाठी जर कुठली यंत्रणा गरजेची असेल, स्ट्रॉंग असणं, तर ती इलेक्शन कमिशन आहे. आणि आपण बघितलेलं आहे की टी एन शेषन यांच्यासारखे इलेक्शन कमिशन कमिशनर ज्यावेळेला देशाला लाभतात त्यावेळेला कशा पद्धतीनं राजकारणी, राजकीय पक्ष ताळ्यावर येतात हे आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून हा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. आता बघा, राहुल गांधींनी तर आरोप केलेले आहेत, अजून राहुल गांधी म्हणतात की आम्ही अशा काय फॅक्ट चेक्स, राहुल गांधींचे फॅक्ट चेक आणि इलेक्शन कमिशनचे फॅक्ट चेक असे दोन वेगवेगळे फॅक्ट चेक जे आहेत ते तिथं होता होताना बघायला मिळतात. त्यामुळे कोण खरं कोण खोटं हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये उद्भवणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. पण मला असं वाटतं की एक जबाबदार इंडिपेंडंट स्वायत्त संस्था म्हणून इलेक्शन कमिशनची जबाबदारी ही अधिक आहे आणि ती जबाबदारी पार पडण्यासाठी इलेक्शन कमिशननं जास्त तत्पर असायला पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की इलेक्शन कमिशनची जबाबदारी यातून वाढते, कारण त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की दोन हजार तेवीसमध्ये काही अनसर्ट काही certain unsuccessful attempts were made for deletion of electors, म्हणजे ते प्रयत्न झालेले होते हे त्यांनी मान्य केलेलं आहे. मतं डिलीट झाली की नाही हा मा मुद्दा नाही, मत ते मतचोरीचा प्रयत्न झाला आहे का हा सुद्धा एक मुद्दा आहे आणि त्याचा तपास करायला पाहिजे. कोण इलेक्शन कमिशनला बदनाम करू पाहतंय, कोण इलेक्शन कमिशनच्या यं ह्या यंत्रणेवर हल्ला करतंय, कोण अशा पद्धतीनं इलेक्शन कमिशनची विश्वासार्हता कमी होईल असं काम करतंय, हे सुद्धा तपासण्याचं त्यांचं काम आहे. आणि म्हणून आपण गेल्याही वेळेला म्हटलं होतं की इलेक्शन कमिशनचं काम जे आहे ते इतकं जबाबदारीचं काम आहे, विश्वासार्हतेचं काम आहे आणि विश्वासार्हताच इथं मला वाटतं त्याची कसोटी लागली आपल्याला बघायला मिळते. आणि म्हणून गेल्या वेळेला पण मी तो शेर वापरलेला होता की तू इधर उधर की बात न कर, ये बता के काफिला क्यों लूटा, मुझे रहजनों से गिला नहीं, तेरी रहबरी का सवाल है. मला असं वाटतं की हे ठीक आहे, आजूबाजूचे लोक काय अस ते आरोप काय होत आहेत, राहुल गांधी काय म्हणतात वगैरे वगैरे, पण विश्वासार्हता विश्वासार्हता टिकवणं आणि ते अबाधित राखणं हे मात्र इलेक्शन कमिशनचंच काम आहे आणि ते त्यांनी करायला पाहिजे. आम्ही केवळ दोन मुद्दे समोर ठेवलेत आणि काही प्रश्न ठेवलेत, आम्हाला याच्यातून काही म्हणायचं नाही आहे. राहुल गांधींनी आरोप केलेत, इलेक्शन कमिशननी केवळ त्याच्यावरती इनकरेक्ट असं काय एक स्टॅम्प मारलेला आहे, पण त्याने काम संपत नाही. मला असं वाटतं की चोरांचा ट्रेस लागेपर्यंत काम संप संपल संपलं असं म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल. बाकी तुमची काही मतं असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर अपडेट्स मिळत जातील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Mumbai Tak.